कोणाची र हवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Sharadchandra पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आज जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. यामध्ये पवारांनी महिलांना नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं आहे. दरम्यान पवारांच्या या जाहीरनाम्यावर भाजपाचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी जोरदार हल्ला चढवला आहे. शरद पवारांना निवडणुकीनंतर भिंगानं शोधावं लागेल, त्यांनी दिलेले आश्वासन पाळण्यासाठी लोकांनी त्यांना निवडून दिलं पाहिजे, अशी टीका सावजी यांनी केली आहे. तर एवढ्यावर न थांबता सावजी म्हणाले की भाजपाने महिलांसाठी अनेक योजना राबवत आहे, मात्र पवारांना वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी समजलं की महिलांची ही योजना आपल्याकडनं राहिलीय, हे आमच्या कृतीचं पुढचं पाऊल आहे, अशी टीका शरद पवारांवर केली आहे.
की संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये, विधान सभांच्या याच्यामध्ये एक तृतीयांश महिला आरक्षण पुढच्या निवडणुकापासून येण्याचा संसदेमध्ये आपण ठराव पारित केला. हे समग्र महिलाच्या विषयासाठी हा विषय झाला. साहेब, महिलांसाठी ज्या योजना घेतो आपण त्यावेळेला आता तुम्ही बघा, मॅटर्निटी लिव्ह आधी किती दिवसाची होती, आता किती दिवसाची आहे? शरद पवारांनी वयाच्या शहाऐंशी वर्षी त्यांना हे समजावं की ही योजना राहिली आपल्याकडनं, हे आमच्या कृतीचं पुढचं पाऊल आहे. त्यांच्या आश्वासनावर काय, त्यांच्या आश्वासन पाळायला त्यांना निवडून तर दिलं पाहिजे ना लोकांनी. भिंगाना शोधावं लागेल शरद पवार कुठे आहे परत इलेक्शन नंतर.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.